नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अशोक धोंडी हत्येचा धक्कादायक खुलासा झालेला आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते अशोक धोंडी यांच्या हत्येचा तपास करताना धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यांचा खून त्यांच्या भावानं अविनाश धोंडीनं केल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. अविनाश हा दारू तस्करीमध्ये सक्रिय होता आणि अशोक यांचा त्याला प्रचंड अडथळा होता. 20 जानेवारीला अशोक यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. आरोपींनी गाडीवर GPS लावून त्यांचा पाठलाग केला आणि गुजरातमधील एका दगडखाणीमध्ये मृतदेह पाण्यात ढकलला. 31 जानेवारीला पालघर पोलिसांनी गोताखोरांच्या मदतीनं गाडी आणि मृतदेह पाण्याबाहेर काढले. आरोपी यावेळेस फरार आहेत आणि पोलिसांनी त्यांचा शोध सुरू ठेवलाय. नाशिकमध्ये आंतरराष्ट्रीय वाईन महोत्सव जल्लोषात पार पडला. नाशिकमधील सुला विनयार्ड्समध्ये 5 वर्षांच्या खंडानंतर सुलाफेस्ट महोत्सव 1 आणि 2 फेब्रुवारीला रंगला. या वाईन महोत्सवामध्ये संगीत आणि वाद्यांचा विशेष रंग पाहायला मिळाला. जागतिक कीर्तीचे रॅप गायक डिवाइन विवियन विल्सन फर्नांडिस आणि प्रख्यात गायक ऋत्विज तसंच संगीतकार करण कांचन यांचं सादरीकरण झालं. या सुला फेस्टमुळे दिल्ली, बंगळुरू आणि अहमदाबाद पासून ते अगदी नाशिकला येणाऱ्या विमान तिकिटांचे दर सुद्धा वाढले होते. 31 जानेवारीला दिल्ली नाशिक तिकीट हे 12,424 रुपयांवर पोहोचलं होतं, जे सामान्यतः 6,500 रुपयांच्या आसपास असतं. याशिवाय वाईन कॉकटेल आणि सुला वाईन इन कॅम्प हे याच्यामध्ये सादर केले गेले. नाशिकमध्ये बांधकाम व्यावसायिकांची 21 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. नाशिकमधील गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये 21 लाख रुपयांची फसवणूक केल्याची फिर्याद दाखल करण्यात आली. फिर्यादी भारती विजय पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 2016-17 मध्ये संशयित बांधकाम व्यावसायिक ऋषी सुनीत कॉन्ट्रॅक्टर आणि अवनीत गुजराल यांनी त्यांना फ्लॅट बांधण्यासाठी 57 लाख रुपयांचा व्यवहार ठरवला. त्यांनी लवकरच बांधकाम पूर्ण करण्याचं आश्वासन देऊन वेळोवेळी पाटील यांच्याकडून पैसे घेतले, मात्र फ्लॅट न देत फसवणूक केली असल्याचं पाटील यांनी सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील हे याचा आता पुढील तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुण्यातील मुंढवा भागामध्ये बारमध्ये प्रचंड मोठा राडा झालाय आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पुण्याच्या मुंढवा भागातील लोकल हॉटेलमध्ये मध्यरात्री दोन गटांमध्ये तुफान राडा झाला. एका गटानं दुसऱ्या गटावर बियरच्या बाटलीनं हल्ला केला. यामध्ये काही जण गंभीररित्या जखमी झाले. या घटनेची पोलिसांकडून कोणतीही नोंद घेण्यात आलेली नाही असं म्हटलं जात आहे. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल झालाय. या राड्यानंतर दोन्ही गटांनी आपसात समजूत काढून हे प्रकरण मिटवलं असं म्हटलं जात आहे. 51,000 शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. आर्थिक वर्ष संपायला 2 महिने शिल्लक असतानाही पगारवाढीची प्रतीक्षा करणाऱ्या हजारो शिक्षकांची ही समस्या कायमच आहे.
पगारवाढीचा वाढीव टप्पा आणि अनुदान रखडलेलं आहे. चालू आर्थिक वर्षासाठी 1100 कोटी रुपयांचं अनुदान न मिळाल्यामुळे 50,000हून अधिक शिक्षक पगारवाढीच्या प्रतीक्षेत आहेत. शिक्षण खात्याला निधीसाठी प्रस्तावही पाठवलेले नाही, अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये 3427 शाळा वाढीव अनुदानासाठी पात्र असून 15,571 शाळा टप्पा अनुदानाची प्रतीक्षा करीत आहेत. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.